हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज बनवणार आहे मेथीचे असे खमंग खुसखुशीत वडे किंवा कटलेट बनवणार आहे. चला तर मग मी रेसिपीला सुरुवात करते. तर वडे बनवायला मी सुरुवात केलेली आहे आणि बघा भरपूर अशी ना मेथी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वगैरे निवडून मी हातानेच तोडून घेतलेला आहे. आणि एक वाटी ना कोथिंबीर, एक कांदा मोठा चिरलेला आणि चार पाच असे मिरचीचे तुकडे, ओवा, जिरं, तीळ आणि पोहे एक वाटी आणि एक वाटी बेसन पीठ आणि हळद आणि मीठ घ्यायचं आहे. आणि खूप छान होतात बरं का असे मेथीचे कटलेट्स आणि दिसायलाही खूप भारी दिसतं आणि खायला एकदम जबरदस्त आहेत. चला तर मग मी तुम्हाला रेसिपी दाखवते. आणि बघा इकडे मी सगळं साहित्य मी ठेवलेलं आहे. आपण कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो ना तेच पोहे घ्यायचे आहेत आणि पोहे आता धुवून वगैरे घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला दाखवते धुवून वगैरे एक दहा मिनिटं ना आपण पोहे भिजवायला ठेवायचे आहेत. मग मी सगळी रेडी वगैरे केलेली आहे बरं का. पोहे पोहे बेसन पीठ सगळं ठेवून घेतलेलं आहे. आणि एक दहा मिनिटांना आपण पोहे त्याला स्वच्छ वॉश करून घ्यायचं दोन तीन पाण्याने, जेणेकरून ना ते पोहे एकदम चांगले भिजतील एक दहा मिनिटं ठेवल्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडे मी पोहे ना एकदम असे दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि दहा मिनिटांना फर्मनंट होण्यासाठी ठेवले, कारण जेणेकरून ना पोहेमधले पोहे जास्त भिजतील आणि एकदम असं पोहे कसं जास्तीचं फुगतो पाण्यामध्ये टाकल्यानंतर आणि त्याचा मस्तपैकी असा काला करायचा. तुम्ही पाहू शकताय बघा एकदम दहा मिनिटांनी पोहे असा छानसा भिजलेला आहे. आणि कटलेट्स बनवण्यासाठी ना इकडे मी मिरच्या घे घेतलेल्या आहेत आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखट वगैरे घ्यायचं आहे. आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना चार पाच असे मिरचीचे काप करून घेतलेले आहेत आणि मिरचीचे तुकडे टाकणार आहे. माझ्याकडे धनं नव्हतं म्हणून मी धनं घेतलेलं नाही. तुम्ही तुम्ही ना अवश्य धनं घाला, धन्यामुळे ना एकदम वड्याला क्रिस्पी आणि एकदम चव बेस्ट एकदम टेस्टी लागते बरं का. माझ्याकडे धने नव्हते म्हणून मी घेतलं नाही. आणि एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं, ओवा मी सगळं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि टाकून घेतलं ना आता ते मिक्सरला मी छानसं ना जिरं, ओवा आणि मिरची वगैरे सगळं मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तर बघा इकडं मी ना थोडंसं जिरं आणि ओवा मिक्सरच्या भांड्यामध्ये पण घालते आणि नंतर वरून पण थोडंसं टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून ना त्याच्यामध्ये थोडंसं फ्लेवर चांगलं उतरेल जिरं आणि ओव्याचा. आणि हे वाटण मी आता मिक्सर लावून घेते आणि एकदम मिश्रण ना हे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर ना एकदम असं बारीक पेस्ट बनवायची नाही, हे वाटण ना आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा, तर मी इकडं वाटण एकदम असं जाडसर करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते मी वाटण बनवलेलं कसं आहे. आणि धनं घातल्यामुळे एकदम टेस्टी बनते, तुम्ही अवश्य धनं वापरा. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं जाडसर मी इकडं ठेवलेलं आहे. आणि पोहे पण भिजून घेतलेले आहेत आणि दहा मिनटं झालेलं बरं झालेले आहेत बरं का पोहे भिजून. पण आता दहा मिनिटांनी झाल्यानंतर ना याला मी असं मऊ करून घ्यायचं आहे, कारण आपल्या पोह्याला एकदम असं हातानेच कुस्करून घ्यायचं आहे, मऊ मऊ असं मळून घ्यायचं आहे, त्याचा लगदा बनवायचा आहे.
आणि लगदा बनवल्यानंतर ना त्याचं एकदम असं पाणी सुटतं आणि बारीक मी हातानेच असे कट करून घेतलेलं आहे बरं का मेथी. तुम्ही चिरून घ्यायची नाही, चिरून घेतल्यामुळे ना मेथीचे कटलेट्स एकदम कडवटपणा लागतो, म्हणून मी ना हातानेच असंच बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आणि एक वाटी ना बेसन पीठ घातलेलं आहे आणि साधारण एक तीन वाटी मेथीचे मेथी असेल बारीक कट करून घेतलेली आणि एक वाटी बेसन पीठ आहे. आणि मी हातावरती क्रश करून टाकलेलं आहे बघा ओवा आणि थोडंसं जिरं टाकून घेते आणि थोडंसं ब्याडगी तिखट टाकलेलं आहे, याच्यामुळे ना खूप छान हो लागतो बरं का. आणि एक मोठा आकारचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि ते मी हातानेच असं स टाकणार आहे. आणि मोठा कांदा उभा पातळ चिरून घ्यायचा आहे, याच्या पाकळ्या छान छान असं मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून ना त्याच्यामध्ये ना असं चिटकणार नाही कांदे, एकदम असं सुट्टे सुट्टे झाले ना झाले ना एकदम क्रिस्पी आणि छान लागतं बरं का हे कटलेट्स. आणि मी एक वाटी मी चिरलेले आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची, मस्त लागते बरं का. कोथिंबीरचा फ्लेवर जबरदस्त उतरतो या वड्यामध्ये, तुम्ही पण नक्की अवश्य एकदा ट्राय करा. आणि बघा मगाशी मी वाटण केलं होतं बघा, मिरचीची पेस्ट, मिरची, ओवा, जिरं आणि लसूण वगैरे टाकलं होतं, मी मिक्स मिक्स करून घेतलेलं होतं मिक्सरला लावून, ते पण मी टाकून घेतलं. आणि थोडीशीच किंचित हळद टाकायची आहे आणि हळद टाकून मी छान असं त्याला मळून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि चवीपुरतं मीठ टाकलं ना एकदम छानसं असं हातानेच मळून घ्यायचं आहे. आणि भरपूर असं ना पांढरे तीळ टाकायचे आहे, तिळामुळे ना एकदम असं जबरदस्त आणि क्रिस्पी क्रिस्पी मेथीचे वडे बनतात. आणि बघा इकडं मी आता सारण रेडी करून ठेवलेलं आहे. आणि अगोदर ना आपण पाणी अजिबात ॲड करायचं नाही, आपण आपल्या हाताने ना असं एकदम असं हातानेच फिरून घ्यायचं आहे, कारण मेथी आणि पोह्यामध्ये ना पाणी असतं, मग ते मॉइश्चर त्याच्यामध्ये उतरतं. आणि एक चमचा तेल टाकायचं आहे, तेलामुळे ना आपले वडे एकदम असे खुसखुशीत होतात, म्हणून तेल अवश्य वापरायचं आहे कणिक मळताना, मेथीचे वडे बनवताना. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडं मी थोडं थोडं करत मी मळून घेते आणि पाणी अजिबात पाण्याचा वापर केला नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर ना तुम्ही थोडं थोडं पाण्याचा वापर करा. आणि बघा इकडं मेथी आणि पोह्याचा किती छान त्याच्यामध्ये पाणी उतरलेलं आहे उतरलेलं आहे. आणि पाहिजे असेल तर ना एक हाताने आपण शिंपडून मग मळून घ्यायचा आहे हा लगदा. आणि मी आता पूर्णपणे मळून घेतलेला आहे बघा, वडे बनवण्यासाठी सारण रेडी आहे. आणि सारण रेडी झाल्यानंतर मी बघा हातावरती ना थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून ना ते सारण आपल्या हाताला चिटकणार नाही वडे बनवताना. आणि एकदम मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती आणि तेल गरम होईपर्यंत मी असे एक सात आठ मी वडे बनवून घेते. साधारणतः ना या एवढ्या पिठाचं ना एक वीस पंचवीस वडे तरी नक्की होतात. आणि छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि हातावर थापून घ्यायचे आणि जास्त जाडसर ठेवायचे नाहीत.
थोडंसं आपल्याला जर किस क्रिस्पी पाहिजे असेल आणि एकदम खुसखुशीत पाहिजे असेल तर ना पातळ वडे बनवायचे आणि हातावरती असं बघा पातळ थापून घ्यायचे आहेत. आणि माझे सगळे असे वडे बनवून झालेले आहेत आणि मी बघा हे एका ताटामध्ये ठेवून सगळे वडे बनवून ठेवले आणि जेणेकरून ना तेल पण वाया जाणे जाणार नाही, आपला गॅस पण वाया जाणार नाही. आणि बघा तेल गरम झाल्यानंतर ना मी वडे अलगद साईडनं सोडलेलं आहे, जेणेकरून मध्ये मग आपण टाकलं ना मग वडे वडे टाकल्यानंतर मग आपल्या हातावरती तेल उडू शकतं, म्हणून आपण नेहमी कधीही ना वडे तेलात सोडताना साईडनं सोडायचं आहे. आणि बघा एकदम असं छानसं उलटून पालटून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे छान आणि क्रिस्पी तळले जातात. आणि मी अजून राहिलेले ना थोडेसे ते पण मी बनवून घेते, छोटे छोटे असे गोळे बनवून मग परत माझं तळणं काम चालूच आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा, तुम्हाला जर क्रिस्पी नको तर मग जाडसर असं ना जाड जाड हातावरती थापायचं, मग एकदम मऊ होतात. मग आपल्याला जर पातळ आणि क्रिस्पी आपल्याला वडे पाहिजे असेल तर ना थोडंसं पातळ छाप पातळ थापून घ्यायचं, एकदम छान लागतात बरं का. आणि तुम्ही पाहू शकता बघा, आणि हे वडे ना तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता बघा, किती छान झालेले आहेत. आणि जास्ती ना असं थोडंसं क्रिस्पी होतं. आणि बघा लगेच काढायचं, मध्ये मीडियम हीटवरती हे तळायचे आहेत. आणि माझे सगळे बघा आता वडे रेडी झालेले आहेत. एका डिशमध्ये ना वडे सर्व करून घेते आणि वडे सगळे मी असे ठेवून दिलेले आहेत. आणि सॉस बरोबर तर एकदम खूप छान लागतं बरं का वडे. आणि मी आज बनवलेला मेथीचे खमंग आणि खुसखुशीत वडे कसे झालेत मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या सगळे तुम्ही पण असे गरमागरम हिवाळ्यात मेथीचे वडे खायला तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.